भुसावळ येथून विशेष रेल्वे गाडी पंढरपूरला रवाना. केंद्रीय रक्षाताई खडसे यांनी दाखवला गाडीस हिरवा झेंडा. भुसावळ येथून पंढरपूरसाठी विशेष रेल्वे गाडी रवाना करण्यात आली आहे. जळगाव व बुलडाणा जिल्ह्यासह परिसरातील वारकरी आज मोठ्या उत्साहात भुसावळ रेल्वे स्टेशनवर येऊन अनारक्षित मोफत विशेष आषाढी रेल्वे गाडीने विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला रवाना झाले. केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव यांच्याकडे सदर गाडीची मागणी केली होती. गेल्या अनेक वर्षापासून अशा प्रकारची गाडी पाठवली जात आहे. त्यानुसार भुसावळ रेल्वे स्टेशन येथून 5 जून रोजी पंढरपूरसाठी निघणाऱ्या गाडीस आज रावेर लोकसभा क्षेत्रातील भाजपा पदाधिकाऱ्यांसह केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे व वस्त्रोद्योग मंत्री श्री संजय सावकारे यांनी हिरवा झेंडा दाखवून गाडीस रवाना केली आहे. सदर विशेष आषाढी रेल्वे गाडी उद्या 6 जून रोजी पहाटे 3.30 वा पंढरपूर येथे पोहोचणार, तर 6 जून रोजी रात्री 9 वाजता पंढरपूर येथून परतीला निघणार असून 7 जून रोजी भुसावळ येथे परत येणार आहे. सदर अनारक्षित मोफत विशेष आषाढी रेल्वे गाडीचे केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या मार्फत एकूण जनरल तिकिटांची स्वखर्चाने खरेदी करण्यात आली असून सदर सुविधा वारकऱ्यांसाठी मोफत आहे. यावेळी पंढरपूर वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांशी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी प्रत्यक्ष संवाद साधून मोठ्या उत्साहात विठुरायाच्या दर्शनासाठी रवाना केले आहे. यावेळी वारकरी भाविकांनी रामकृष्ण हरी व विठ्ठल नामाचा जयघोष केला आहे. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे व वस्त्रोद्योग मंत्री श्री संजयजी सावकारे यांच्यासह रेल्वे भुसावळ मंडळ व्यवस्थापक श्रीमती इती पांडे, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद तसेच महायुती व भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते सोबत उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
मागच्या 10 वर्षापासनं मी खासदार झाले 2014पासनं आषाढी एकादशीच्या निमित्ताने मोफत ट्रेनची व्यवस्था मी इथल्या सगळ्या वारकऱ्यांसाठी मी करत असते आणि खूप चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो. आणि आता लोकांना पण माहीत पडलेलं आहे की आषाढीची एकादशी असली की इथे सरकारच्या वतीने मी असेल, आमचे आमदार असतील, संजय भाऊ, सगळेच पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून एक ट्रेन आम्ही नेहमी पाठवत असतो आणि मोफत सेवा आम्ही इथे देत असतो. खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की प्रत्येकाची इच्छा असते की वर्षातनं एक वेळा तरी पंढरीची वारी झाली पाहिजे. आणि असे बरेच लोक असतात की त्यांना जाणं पायी शक्य नसतं किंवा दुसऱ्या काही व्यवस्था नसतात, म्हणून ह्या गाडीच्या माध्यमातून आज हजारोच्या संख्येने लोकांचे दरवर्षी दर्शन होते, याचा आनंद आहे. कारण की बाकीच्या विकास कामांसोबत सामाजिक काम करणं हेही आमचं एक कर्तव्य आहे. म्हणून हा एक प्रयत्न आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं, सरकारकडनं, आज मी असेल, इथले आमचे आमदार संजू भाऊ असतील, सगळे पदाधिकारी असतील, आमच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे आणि खूप चांगलं समाधान आम्हाला या माध्यमातून मिळतं.
पंढरपूरसाठी स्पेशल ट्रेन आज जळगाव जिल्ह्याच्या भुसावळच्या जो जंक्शन आहे तिथून निघत आहे.
ऑलमोस्ट 18 बोगीचे हे ट्रेन आहे. त्या ठिकाणी आरोग्य आणि सगळे गोष्टीची सुविधा रेल्वे विभागाच्या माध्यमातून करण्यात आली. आदरणीय केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे आणि त्यांच्यासोबत राज्य सरकारचे सन्माननीय मंत्री महोदय श्री संजय सावकारे आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि मोठ्या प्रमाणात सगळे भक्तजन पंढरपूरकडे जात आहे. सगळे नियोजन, सगळे कॉर्डिनेशन झालेलं आहे. आपल्याकडून इथून दिंडी पण निघाली होती, त्याच्यासाठी पण पूर्ण नियोजन प्रशासनतर्फे करून देण्यात आलं होतं आणि सर्वांना मी शुभ यात्राच्या म्हणजे शुभेच्छा देतो.
तो अभी जो आषाढ़ी है, इसमें हम लोग ने अलग अलग जगह से ट्रेन चलाई है. भुसावल से 4 और 5 तारीख को है. अकोला से भी आज एक गाड़ी निकली है. नवी से, नवी अमरावती से एक दिन पहले भी गाड़ी निकली थी, एक आज भी गाड़ी निकल रही है. तो पूरी पूरी श्रद्धालुओं की हम लोग ने सुविधा को देखा है और अभी क्योंकि भीड़ बहुत ज़्यादा हो गई थी तो एक एक्स्ट्रा कोच भी हम लोग ने इस गाड़ी में लगाया है.
इससे पहले कितने कोच जाते थे और कैसा इनके लिए खाने पीने का इंतजाम वगैरह रेलवे की तरफ से किया गया है कुछ?
एन रूट सारे जीएस कोचेज है. एन रूट वाटर की अवेलेबिलिटी और खाने की अवेलेबिलिटी है. हर आदमी अपनी सुविधा के हिसाब से उतर के अपना खाना ले सकता है. पानी की भी अवेलेबिलिटी है.
धन्यवाद.